जेवढेही शेतकरी मित्र live असतील त्यांनी live येऊन लाईक नक्की करा. तर वातावरणाचे अपडेट या ठिकाणी देण्यासाठी आपण live आलेलो आहोत. तर लाईव्हमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अतिशय ढगाळ वातावरण बनलेलं आहे आणि वादळ वारा हा जोरदार सुटलेला आहे. खूप जोरदार असा वादळ वारा या ठिकाणी येतोय. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अतिशय जोरदार वारा आहे. थोड्या वेळापूर्वी पाऊस सुद्धा या भागामध्ये झालेला आहे. तर नेमकी तुमच्या जिल्ह्यातील परिस्थिती काय आहे हे सुद्धा सांगा आजची, कारण दोन ते तीन दिवस म्हणजे सहा, सात आणि आठ असंच वातावरण राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे हवामान विभागातर्फे. जास्त पाऊस जो आहे नाशिक कोकण पट्ट्यामध्ये, कोकण, नाशिक, मुंबई, ठाणे या भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस हा तीन ते चार दिवस सांगितला आहे. परंतु जे वातावरण आहे हे वातावरण जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंच राहील तीन ते चार दिवस. या पद्धतीने वातावरणाबद्दल हवामान विभागाने सुद्धा चेतावणी दिलेली आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सुद्धा पाऊस पडेल, त्यानंतर गारासुद्धा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. गारा जर झाल्या तर मोठ्या प्रमाणात नुकसान हे शेतकऱ्यांचं, इतर गावकऱ्यांचं होऊ शकतं, जनावरांचं होऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे एक अपडेट आपण द्यावी यासाठी आपण हा live जो आहे हा तुमच्यासाठी घेतला आहे. त्यामुळे सर्व आपल्या मित्रांना हा live share करा. आपण जे आहोत संभाजीनगर भागामधून आहोत. तर एक मेसेज आला आहे यस चव्हाण यांचा की चाळीसगाव तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस दुपारी तीन वाजेपासून. तर दुपारी तीन वाजेपासून चाळीसगाव म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जे चाळीसगाव तालुका आहे यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस तीन वाजेपासून चालू झाला आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत इथून चाळीसगावचं अंतर साधारण शंभर किलोमीटरपर्यंत आहे. आपण संभाजीनगरमधून live करतोय मित्रांनो. आपण संभाजीनगरमध्ये live आहोत आणि इथून शंभर किलोमीटर तीन वाजता पाऊस चालू झाला आहे. आणि आता आपल्याकडं हे असं वातावरण झालं, या ठिकाणी सुद्धा जोरदार मुसळधार असा पाऊस हा होण्याची शक्यता या ठिकाणी दिसतीये. तुमच्या जिल्ह्यात सुद्धा काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे, कमेंट नक्की करा. ती कमेंट आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. चव्हाण वॉरियर त्यांचंच आलंय परत की खूप झाडे पडली, पत्रे उडाली. तर वादळ वारा असल्यामुळे झाडेसुद्धा उन्मळून पडलेली आहे.
त्यानंतर पत्रेसुद्धा उडालेले आहे. त्यामुळे काळजी खास करून जनावरांसाठी असेल किंवा स्वतः तुम्ही जर टू व्हीलरवर ट्रॅ ट्रॅव्हल करत असाल, प्रवास करत असाल तर खास करून आपण काळजी घ्यावी. कारण रस्त्यावर चालत असताना कोणती झाडं कधी पडतील किंवा पत्रा असेल किंवा इतर काही वस्तू असेल कधी वादळामुळे उडून आपल्यासमोर अचानक येईल किंवा आपल्याला लागेल. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी काळजी घेणं आवश्यक आहे. वादळ वाऱ्यामध्ये शक्यतो बाहेर न पडावं. हे वादळ वारा शांत झाल्यानंतरच आपण शक्यतो बाहेर पडलेलं हे आपल्यासाठी खूप चांगलं राहील. मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्याची काय परिस्थिती आहे कमेंट नक्की करा आणि लाईक करा. मित्रांनो, भरपूर सारे मित्र जे आहेत ते live आहेत, परंतु लाईक जे आहेत ते करत नाही आहे. तर सर्व मित्रांना विनंती आहे तर त्यांनी लाईक नक्की करा, जेणेकरून एक अपडेट सर्वांना भेटेल, सर्वांपर्यंत हे जे लाईव्हचे अपडेट आहेत ते जातील. मित्रांनो, लाईक करायला कुठलंही चार्जेस लागत नाही, live हे फ्री असतं. आपण live तुमच्यापर्यंत देतोय, तुम्ही live या ठिकाणी आहात. आता जो पानवारा म्हणतो आपण तो सुटलेला आहे, गार वारा आता येतोय. तर लक्ष्मण भवर, आपण जे आहोत संभाजीनगर भागामधून आहोत, संभाजीनगर जिल्ह्यात शहरी भागामधून आपण आहोत. शहरी भागामध्ये सुद्धा आता वादळ वारा सुटलेला आहे. तुम्ही आजूबाजूला बिल्डिंग देखील बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बिल्डिंग आहेत. हा शहरी भाग आहे. शहरी भागामधून आपण एक live देतोय की कुठे कुठे काय काय परिस्थिती आहे. तुमच्याकडे जी ही परिस्थिती असेल, पाऊस असेल नसेल नक्की सांगा, जेणेकरून सर्वांपर्यंत देता येईल. जसं चाळीसगावला तीन वाजेपासून जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस जो आहे तो झालेला आहे. तर तुमच्याकडची परिस्थिती नक्की सांगा काय राहील. लाईक करा. लाईक करण्यासाठी आपण इतकं सांगितलं मित्रांनो, फक्त परंतु फक्त दोन लाईक आहेत. live तर भरपूर आहेत, जवळजवळ पन्नासच्या आसपास live आहेत, परंतु लाईक फार कमी आहे. त्यामुळे माझी एकच अपेक्षा राहील, लाईक आपण करावं. तेव्हा वारा किती मोठ्या प्रमाणात सुटला आहे, झाडं जे आहेत ते जोरदार हलताय, खूप गार वारा या ठिकाणी सुटलेला आहे. ते बघू शकता समोर जे झाडं आहेत ते किती जोरानं हलताय, म्हणजे वादळ वारा जो आहे खूप जोरदार असा सुटलेला आहे. तर मित्रांनो, आपण आपलं जे live आहे ते लवकरच बंद करणार आहोत, कारण वातावरण जे आहे अधिक बिघडू शकतं. त्यामुळे आपण थोडंसं live बंद करू. जर पावसाला जोरदार सुरुवात झाली, अजून काही नवीन अपडेट जर मिळाले तर ते अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्या अगोदर आपल्या Agro India Guru या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे खूप खूप असे धन्यवाद.